Good morning friends. Activity number twenty-four. Write as directed, one word answers, choosing any only one correct option, writing in complete sentence, writing no fewer more lines than expected, et cetera. आता बघा, म्हणजे राईट्स ॲज डायरेक्टेड म्हणजे जशी सूचना दिली असेल तसं तुम्हाला लिहिता आलं पाहिजे उत्तर. ठीक आहे. वन वर्ड आन्सर असेल तर एका शब्दात उत्तर द्यायला पाहिजे. Choosing only one correct option असेल तर एकच उत्तर व्यवस्थित निवडून तुम्हाला टिक केलं पाहिजे. And writing in complete sentence, पूर्ण वाक्यात उत्तर लिहिता आलं पाहिजे जर म्हणजे अपेक्षित असेल तर, सूचना जशी असेल तर. आणि writing no fewer or more lines than expected, अपेक्षित असण्यापेक्षा अपेक्षित उत्तर जिथं सांगितलंय दोन तीन वाक्यात उत्तर लिहा म्हटलं तर तुम्ही दोन तीन वाक्यातच लिहायचं, म्हणजे ते एका वाक्यातही लिहायचं नाही आणि मग पाच सहा लाईन पण नाही लिहित बसायचं, समजलं की नाही? म्हणजे जसं एक्सपेक्टेड आहे ना, write. Okay, next, fill forms by writing in appropriate boxes. रिकाम्या जागा असतील, कॉलम्स असतील तर तुम्ही त्या फिल करायच्या व्यवस्थित. ठीक आहे. So learning activity, let's do. Here they gave one paragraph is there, and so you have to write, uh, sorry, you have to read it and choose the correct answers. So let, uh, let's read the passage. Our ancestors had great difficulty in getting books. म्हणजे आपले जे पूर्वज होते, अँसेस्टर्स म्हणजे पूर्वज, त्यांना great difficulty in getting books म्हणजे पुस्तकं मिळवण्यात खूप मोठी अडचण होती. But now our difficulty is what to read. परंतु आपली आजची जी अडचण आहे ती आहे what to read, काय वाचलं पाहिजे. There are books and books but our hours of reading are very few. म्हणजे ती पुस्तकच पुस्तकं आहेत आपल्याकडं आज, परंतु आपले जे वाचनाचे तास आहेत ते खूप कमी झालेत. फ्यू म्हणजे एकदम कमी. देअरफोर, त्यामुळे चॉईस बिकम्स इसेन्शियल, निवड अत्यंत आवश्यक आहे. We should be very careful, आपण खूप काळजीपूर्वक असलं पाहिजे. कशाच्या बाबतीत? अबाउट what we read, मी काय वाचतोय, आपण काय वाचतोय या बाबतीत अत्यंत आपण काळजी, काय म्हणतात त्याला, गंभीर असलं पाहिजे. काळजी, केअरफुल म्हणजे काळजीपूर्वक वाचलं पाहिजे काय वाचत आहोत आपण, बरोबर. So there are books which poison our lives. बाबा, म्हणजे असे पुस्तकं पण आहेत इथं की जे आपल्या आयुष्यात विष घोळ घोळ म्हणजे विष पसरवत आहेत. बाय सजेस्टिंग एव्हिल्स. सजेस्टिंग म्हणजे आपल्याला ते सजेस्ट करतात एव्हिल्स थिंग, एव्हिल थिंग्स म्हणजे वाईट गोष्टी आपल्या पसरवतात, बरोबर की नाही? अशीही पुस्तकं आहेत. So we should keep them at arm's length, हाताच्या अंतरावरच ठेवायचं त्यांना, अशा पुस्तकांना, बरोबर की नाही? So don't read that books, keep away.
Keep away from that books. We should read only those books, आपण वाचली पाहिजेत अशी पुस्तकं, which have stood the state test of time. म्हणजे वेळे म्हणजे कधी काळी म्हणजे काय म्हणतात त्याला, काळानुरूप जी काळाची गरज बनलेली जी पुस्तकं होती, काळाने टेस्ट केलेली पुस्तकं होती, म्हणजे काळाच्या ओघ ओघात ती वाहून गेली नाहीत, परंतु वर्षानुवर्षे अशी जी चिरंजीवी पुस्तकं आहेत, बरोबर, त्याला त्या पुस्तकांना म्हणायचं the books that stood the test of time. म्हणजे त्या काळी ती अत्यंत प्रसिद्ध होती आणि आजही तेवढ्याच गरजेची आहेत, अशी पुस्तकं आपण वाचली पाहिजेत. Such books are our great classics. म्हणजे ते आपल्या जे पुस्तकं आहेत अशी महान काव्य महाकाव्य आहेत, जसे की रामायणा, श्रीमद भगवद्गीता, बरोबर की नाही, अशी ती पुस्तकं आहेत जी which are which have stood the test of time. The they contain the wisdom of our sages and saints. म्हणजे आपले जे सेजेस अँड सेंट्स होते, म्हणजे साधू आणि संत होते, त्यांच्या बुद्धीचं ते प्रतीक आहे, बरोबर की नाही. त्यांच्या बुद्धीचं त्या पार परिपाक आहे त्या गोष्टींमध्ये, त्या पुस्तकांमध्ये, महाकाव्यांमध्ये. They have appealed mankind, म्हणजे मानवाचं उत्थान करण्याचं त्यांच्यात क्षमता आहे. फ्रॉम जनरेशन टू जनरेशन, पिढीना पिढी मानवाला ते अपील करतात, म्हणजे मानवाला ते अपील करतात म्हणजे मानवाला ते आवाहन करत करतात, बरोबर की नाही. Reading of such books has ennobling influence on our mind and character. आता एनोबलिंग इन्फ्लुएन्स म्हणजे काय की प्रभावी, इन्फ्लुएन्स म्हणजे प्रभाव आणि एनोबलिंग इन्फ्लुएन्स म्हणजे खूप खोलवर प्रभाव, परिणाम करतात. असे जे पुस्तक, अशी वाच अशी पुस्तकं वाचणं खूप खोलवर परिणाम करतात आपल्या मनावर आणि आपल्या चारित्र्यावर, बरोबर की नाही. It gives a spiritual enjoyment, आणि ते आपल्याला देत असतात आध्यात्मिक आनंद देत असतात. These books gives us instruction with entertainment, means edutainment. त्याला एक अजून एक शब्द आहे, इन्स्ट्रक्शन आणि एंटरटेनमेंट एकत्रित जर होत असेल त्याला कोणता शब्द आहे अजून, edutainment. Okay, so these books gives us, अशी पुस्तकं आपल्याला देतात, शिक्षण पण देतात आणि सोबत सोबत आनंद सुद्धा, मनोरंजन पण करत असतात. They represent our ancient culture. अशी पुस्तकं प्रतिनि प्रतिनिधित्व करतात आपल्या प्राचीन परंपरेचं. They set before us high ideals to follow. म्हणजे त्यांनी आपल्यासमोर ठेवले आहेत मोठी मोठी आदर्श जे की आपण फॉलो करू शकतो, त्यांना आचरण, त्यांचं अनुकरण करू शकतो. They are our best friends. ते आपले तेच आपले खरे मित्र आहेत आणि बेस्ट गाईड्स आहेत, छान मार्गदर्शक आहेत अँड the best treasure आहे. आणि आपला खजिना जो कोणी असेल, ज्ञान भंडार जर कोणी असेल तर ते पुस्तकं आहेत, बरोबर की नाही. They are our best friends, best guides and the best treasure ever. Okay, wow, what a great passage. मस्त छान पॅसेज होता हा. ठीक आहे, तर याच्यावर आधारित आपल्याला प्रश्न बघायचे आहेत आता. So let see.
Question number first, we should be selective. म्हणजे आपण सिलेक्टिव्ह असलं पाहिजे का? म्हणजे आपण निवडपूर्वक का असलं पाहिजे? निवड, सिलेक्टिव्ह म्हणजे निवड करणारा का असलं पाहिजे? First, there is a great number of books available to us, म्हणजे खूप पुस्तकं उपलब्ध आहेत म्हणून. There is a scarcity of books, म्हणजे पुस्तकांची कमतरता आहे म्हणून. And there are only bad books in the market, आणि फक्त वाईटच पुस्तकं आहेत मार्केटमध्ये, म्हणून आपण सिलेक्टिव्ह असलं पाहिजे का? आता जर बॅड बुक्स आहेत तर तिथं सिलेक्शनचा विषय येत नाही, सगळी बॅडच पुस्तकं आहेत. आणि जर तिथं कमतरता असेल तिथंही सिलेक्शनचा प्रश्न येत नाही. मग सिलेक्शन कुठं असतं? जिथं भरपूर प्रमाणात असतात, great number of books available, बरोबर की नाही? जिथं जास्त तिथं तिथं चॉईस असते, बरोबर की नाही? जिथं जास्त ऑप्शन तिथं जास्त चॉईस, म्हणून सिलेक्टिव्ह कधी का असलं पाहिजे? तर question number A, question number sorry answer is A. Okay, so next question, we should avoid those books. आपण अवॉइड केले पाहिजेत म्हणजे काय म्हणतात त्याला, अवॉइडला काय शब्द आहे मराठीत? नाकारले पाहिजेत, बरोबर की नाही? Those books, कोणती पुस्तकं नाकारली पाहिजेत? कॉ that cost high price, म्हणजे जास्त किमतीची पुस्तकं आपण नाकारली पाहिजेत का? कम इन पेपर पॅक, जे जास्त पेपर याच्यात येतात. त्याच्यानंतर corrupt our life by suggesting evils, आपलं आयुष्य करप्ट करून टाकतात, भ्रष्ट म्हणजे आपलं आयुष्य ढ प्रदूषित करून टाकतात वाईट गोष्टी सांगून. आणि चौथं, come in more than one volume, म्हणजे जी एकापेक्षा जास्त व्हॉल्यूममध्ये येतात, म्हणजे पार्ट वन पार्ट टू असे. तर मग मला सांगा कोणती पुस्तकं अवॉइड केली पाहिजेत? आपण वाचलं आहे की नाही पॅरेग्राफमध्ये काय वाचलं होतं? कुठे गेलं? There are books which poison our life by suggesting evils, बरोबर की नाही? म्हणजे अशी पुस्तकांपासून आपण दूरच राहिलं पाहिजे असं म्हटलंय की नाही. We should keep them at arm's length, म्हणजे त्यांना दूरच ठेवलं पाहिजे हाताच्या अंतरावर. Okay, so answer is C. Next, the books which have stood the test of time, म्हणजे अशी पुस्तकं जी काळाने निवडलेली पुस्तकं आहेत, अशी कोणत्या अशा पुस्तकांना काय म्हणतात? ग्रेट बुक्स म्हणतात का रेअर बुक्स म्हणजे महान पुस्तकं, दुर्मिळ पुस्तकं, का बायोग्राफीज म्हणजे आत्मग्रंथ, का क्लासिक्स महाकाव्य? महाकाव्य, बरोबर की नाही? Like Ramayana, classics like the Ramayana and the Gita, बरोबर की नाही? Question number four, what are the special quality of classics? क्लासिक्सच्या महाकाव्याचे गुणधर्म कोणते आहेत? They affect our mind in a good way, they teach us something, म्हणजे आपल्या म परि आपल्या मनावर आणि चांगल्या प्रमाणे परिणाम करतात. They teach us something great, ते आपल्याला खूप महान गोष्टी समजवतात. They help us in our spiritual growth, आध्यात्मिक प्रगतीला चांगले असतात. आणि सगळं सगळंच आहेत, बरोबर की नाही? या सगळ्या गोष्टी आपल्याला क्लासिक्स तर देतात, बरोबर की नाही? So answer is all of the above. वरीलपैकी सर्व गोष्टी या चांगल्या ज्या आहेत ते आपल्याला, these are the qualities of classics. Okay, An expression in the passage which means good effect. चांगला परिणाम आपल्याकरता त्याला पॅसेजमध्ये कोणता शब्द आला आहे? स्पिरिच्युअल एन्जॉयमेंट म्हणजे आध्यात्मिक आनंद, एनोबलिंग इन्फ्लुएन्स हां गहरा प्रभाव, बरोबर की नाही? एकदम खोलवर परिणाम होतो, म्हणजे हेच आन्सर आहे, बरोबर की नाही? पुढचे ऑप्शन बघूया. हाय आयडियल्स, मोठे आदर्श आणि व्हेरी केअरफुल, काळजीपूर्वक, नाही याचा काही संबंध नाही. गुड इफेक्ट म्हणजे काय? नाऊ नेक्स्ट, आता हे जे शब्द आहेत ना हे ॲट the end आहेत बरं का. इव्हॅल्युएशनचे प्रश्न मी डायरेक्ट आधीच घेतोय जरा. हां, म्हणजे काय पॅसेजवरचेच प्रश्न आहेत पण ते शेवटी दिलेत, पण आपण आता वर्कशीटमध्ये आता आधीच घेऊन टाकू, म्हणजे आपल्याला जो पॅसेज आहे ना तो पटकन समजेल. ठीक आहे, म्हणजे ऑलरेडी आपण त्या फ्लोमध्ये आहेत म्हणून ते प्रश्न मी आताच घेऊन टाकतो. What difficulty you feel about reading, म्हणजे कोणती अडचण येते तुम्हाला वाचनासंबंधी, कोणती अडचण येते बरं? हां, वाचनामध्ये कोणती अडचण येते इथं सांगितलंय की नाही? Our difficulty is what to read, काय वाचलं पाहिजे हीच आपली डिफिकल्टी आहे, बरोबर की नाही? There are books and books, पुस्तकच पुस्तक आहेत, but our hours of reading are very, वाचनाचे तास कमी आहेत. मग कसं लिहिणार? There are enough books. आता इथं बुक्स अँड बुक्स दिले म्हणजे तुम्ही तसंच लिहिणार का? म्हणजे पुरेसे पुस्तक आहेत, बरोबर की नाही? There are enough books available to read, म्हणजे पुरेसे पुस्तकं वाचनासाठी अवेलेबल आहेत, परंतु our hours of reading, वाचनाचे तास कमी झालेत. To decide what to read is difficult, बरोबर की नाही? इथं म्हटलंय की नाही our difficulty is what to read, जसे तसं तुम्ही लिहू शकता. ठीक आहे. Next question, who are our best friends? आपले खरे मित्र कोण आहेत? हेच तर आहेत की नाही क्लासिक्स, जसे Ramayana, Mahabharata, classics like Mahabharata and Gita, Gita, Mahabharata, Ramayana are our best friends. Okay, next question, in which book contain the wisdom of our sages? म्हणजे असे कोणते पुस्तक आहेत ज्याच्यामध्ये आपले जे साधू संत आहेत त्यांची प्रतिभा आहे? तर असेच तेच उत्तर आहे काय? रामायण आणि Gita contains the wisdom of sages म्हणजे. ठीक आहे. आता पुढचं वर्कशीट आहे आन्सर इन वन वर्ड, म्हणजे तुम्हाला एकाच एकाच याच्यात उत्तर द्यावं लागेल. ठीक आहे. No few no fewer than one word and no more than one word. So let's see what gives us heat and light. कोण देतं आपल्याला उष्णता आणि प्रकाश? Obviously the sun. काय येईल? The sun. आता द सनचा स कॅपिटल, हा प्रॉपर नाऊन आहे. How many colours does a rainbow have? किती कलर्स, किती रंग असतात रेनबोला? रेनबोमध्ये किती कलर असतात? सेवन. वन वर्ड उत्तर द्यायचं आहे. Where do you see the sun, the moon and the stars? तुम्ही कुठं बघतात सूर्य, चंद्र आणि तारे? Sky. Okay.
आता तुम्ही म्हणणार, सर, इथं दोन शब्द का दिले? प्रॉपर नाऊनला आपण द लावत असतो, हां, द सन म्हणून. ठीक आहे, सन पण लिहू शकता. ठीक आहे, चलो next. Fill in the blanks. आता हे प्रॉपर तुम्ही ब्लॅ हे शब्द दिलेत, rain, blue, night, stars, moon and sun. इथं ते मॅच करायचे तुम्हाला. रेन म्हणजे पाऊस, ब्ल्यू निळा, नाईट रात्र, स्टार्स चांदण्या, मून चंद्र, सन सूर्य. सो ड्युरिंग the day म्हणजे दिवसा, ड्युरिंग the day म्हणजे दिवसा, the sky आकाश असतं. कसं असतं आकाश दिवसा? आकाश असतं ब्ल्यू, बरोबर की नाही? This is the correct. The dash dash is a huge ball of fire. टिंब टिंब असतो, डॅश डॅश असतो, ह्यूज म्हणजे मोठा चेंडू, आगीचा मोठा चेंडू असतो. कोण असतो? Sun. The sun is a huge ball of fire. The dark clouds bring, काळे ढग आणतात. What they bring? Rain, बरोबर की नाही बाबा? रेन तर बाबा अति झालंय, पूर परिस्थिती आहे इकडं तर. The next is the the sky is dark during the आकाश असतं काळो, आकाश असतं काळं कुट्ट ड्युरिंग the कधी? ॲट नाईट, बरोबर की नाही? मग night. The dash dash changes its shape every night, म्हणजे डॅश डॅश चेंज करतो त्याचा आकार प्रत्येक रात्री. कोण बरं असा? The moon, बरोबर की नाही? And the dash dash twinkle only at night. Dash dash चमकतात फक्त रात्री. These are stars. Okay, next, collective नाऊनचे collective नाऊनचे काही तुम्हाला शॉर्ट्स दिलेले आहेत, ते स्क्रीनशॉट. चला बघूया. अ स्वार्म ऑफ. आता कलेक्टिव्ह नाऊन म्हणजे समूहवाचक नाम, समूहाला दिलेलं नाव, म्हणजे ते नामाचा एक प्रकार आहे बरं का. स्वॅम ऑफ, तर स्वॅम म्हणजे काय? पोळं. पोळं कशाचं असतं रे? मधमाशांचं, माशांचं, पेंटर लोकांचं का जहाजांचं? माशांचं पोळे, बरोबर की नाही? The swarm of bees. Hedge of कळप. हेज म्हणजे कळप. कोणा? बुशेस, कळप नाही आपलं, हेज म्हणजे झुडूप. झुडूप असतं झुडपांचं, बरोबर की नाही? छोटे छोटे जे झाड असतात ना, बुशेस, त्यांचं झुडूप बनतं. हां, आन्सर is bushes. हे स्पॅरोज, हाऊंड्स हे नाही. ठीक आहे. स्पॅरोज म्हणजे चिमण्यांचं असतं का झुडूप? हाऊंड्स म्हणजे भटक्या कुत्र्यांचं असतं का? शिकारी कुत्र्यांचं असतं का? नाही. बैलांचं असतं का? नाही. The hedge of bushes आणि स्वॅन ऑफ बीज, मधमाशांचे पोळे आणि ज छोट्या छोट्या कुरट छोट्या छोट्या झाडांचं झुडूप. ठीक आहे. नेक्स्ट, फ्लीट ऑफ ताफा. फ्लीट म्हणजे ताफा. कोणाचा ताफा? ऑफकोर्स जहाजांचा ताफा, शिप्स, बरोबर. बर्ड्स, डॉग्स हे these are the wrong answers. Okay, नंतर डॅश डॅश ऑफ लायन्स, सिंहांचा काय रे? सिंहांच्या ग्रुपला काय म्हणतात? प्राईड म्हणतात. काय म्हणतात? Pride. So this is the right answer, pride. Flight, herd, catch हे चुकीचे आन्सर आहेत. ठीक आहे. Next is bunch of. Bunch म्हणजे ग्रुप. बंच ऑफ कशाचा असं सांगा मला. बंच ऑफ बनानाज, समजलं की नाही? घड, केळ्यांचा घड. पर्ल्स, बुशेस, ॲपल हे रॉंग आन्सर्स. पर्ल्स म्हणजे मोती, झुडपं, सफरचंद, बनानांना केळींचा घड. ठीक आहे. हर्ड ऑफ, आता हा हर्ड म्हणजे कळप, एलिफंटचा जो असतो त्याला कळप म्हणतात. This is the right answer. Cats, painter, sheeps, these are the wrong answers. So select one. Okay, म्हणजे हे कलेक्टिव्ह नाऊनचे उदाहरणं झालेत. बंच ऑफ बनानाज हे परत आलं का? हे डबल आलं, डबल आलं, डबल आलं. बंच ऑफ बनानाज आणि herd of elephants. So that's it. Okay, बस झाला आता.